आमचं काय सांगा त्यांच्या असं म्हणणं सगळ्यांस आता काय मारल्यामुळं ते पण उचवा तयार नाही तिथे आणि आता हे बाकीचे कोण म्हणजे तुम्ही तिथून घेऊन जावा म्हणलो आम्ही आणलो अण्णा त्याने आता येणार नाही समोर कारण का तुम्ही त्यांनी पहिले दोन दिवस नाही अण्णा आम्ही कशाला माणूस आहे नाही चुकीच वाटतंय पण आता हे सगळे ऐकायला तयार नाही तुम्ही तर काय करा त्यांनी म्हणतात पैसे जर देत असताल पैसे जर देत असताल तर आम्ही थांबू

पण अण्णा आज आपण आणल्यावर त्यांना ते मारल्यामुळे गेले होते आमचे फोन उचला तयारीत नाही प्रयत्न करतो अन्ना त्यांना एक आमचा दुसरा एक पार्टनर बोलतो अण्णा विषय काय झाला आहे का आता आम्ही मी हे दोघं ती जण आम्ही तुमच्याकडे चालतो बरोबर आहे मेन सगळ्या मशीन मालकाचा मेजर आणि साधक ती तुम्हाला सांगतो फोन उचलाय तयार नाही आणि फोन लागत नाही त्याला घरी आम्ही माणसं पाठवली ती तिथली तर ती घरी पण नाही आता बरं का चालू लागत आता आम्ही पूर्ण प्रयत्न केला त्यांना उचलला नाही काय आम्हाला काय होणार ती हां बरोबर आहे नाही काय विषय झाला आमचं काय सगळं आम्ही तर पैसे त्यांच्या हातात दिलेच असं म्हणणं आहे सगळ्यांचं आता काय मारल्यामुळे का ते पण उजवा तयार नाही आता ही बाकीचे कोण म्हणजे तुम्ही तिथून घेऊन जावा म्हणलो आम्ही आणलो अण्णा त्यांनी आता येणार नाही समोर कारण का तुम्ही त्यांनी पहिलेच यायला भेट होते दोन दिवस नाही अण्णा आम्ही कशाला वाजवून मी लहान माणूस आहे नाही चुकीचं वाटतंय पण आता हे सगळे ऐकायला तयार तुम्ही तर काय करा तेनी पैसे जर देत असाल पैसे जर देत असाल तर आम्ही थांबू दादा त्यांनी येणं तर शक्य नाही अण्णा त्यांनी मारल्यामुळे अण्णा त्यांनी येणे शक्यच नाही आम्ही मेजर तर आम्ही म्हटलं की तुम्हाला पहिल्यापासून मला मेजर पैसे

एक मिनट जा आमचं दुसरा एक पाठन बोलतो आपण आणि ना विषय काय झालाय आहे आहे का आता आम्ही मी इथला माणसं एक दोघं तिघं जण आम्ही तुमच्याकडे आता आलो बरोबर आहे त्यांचा मेन लीडर सगळ्या मशीन मालकाचा मेजर आणि चालवली ते दोघं मी तुम्हाला सांगतो फोन उचलाय तयार नाही की आणि फोन लागत नाही आणि त्याला घरी आम्ही माणसं पाठवली ते तिथली तर ती घरी पण नाही आता बरं का चालू आता आम्ही पूर्ण प्रयत्न केला त्यांना उचलून नाही का का हो ना ती बरोबर आहे नाही का आता काय विषय झाला ना